मित्रांनो, कार कारबद्दल आपलं जे ओपिनियन आहे, स्वतःचं जे मत आहे ना, ते खूप महत्त्वाचं असतं. पण ज्यावेळेस आपण स्पोर्ट्स कारचा विचार करतो त्यावेळेस भारतामध्ये स्पोर्ट्स कार, कन्व्हर्टेबल कार जर आपल्याला पाहिजे असतील तर मोस्टली खूप एक्सपेन्सिव्ह असतात. बट आज मी तुमच्यासाठी अशी एक गाडी घेऊन आलेलो आहे ना, ती गाडी चालवण्यासाठी मी आलेलो आहे बुद्ध इंटरनॅशनल सर्किट, जे की आहे दिल्ली या ठिकाणी, आणि तीच गाडी आज आपल्यासोबत आहे एम जी सायबस्टर. ओके, तर मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ. आता आम्ही निघालेलो आहोत बी आय सीवरती, कारण की गाडी देखील एक्सप्लोअर करायची आहे. बऱ्यापैकी रात्री आमचं खूप चांगलं असं प्रेझेंटेशन झालं, त्या ठिकाणी आम्ही गाडीबद्दल भरपूर अशा गोष्टी देखील पाहिल्या, गाडी कशी कॅपेबल आहे, बॅटरी पॅक वगैरे. आता आपण बी आय सीवरती जाऊया, तिथे गाडी आम्हाला ॲक्च्युअलमध्ये ट्रॅकवरती चालवायची आहे. सो तो देखील एक्सपिरियन्स चांगला असणार आहे. सो चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आम्ही आता टेस्ट ट्रॅक म्हणजे स्लॅलम टेस्ट ट्रॅकवरती आलेलो. सो बेसिकली इथे मोठं ग्राउंड आहे आणि इथे मागच्या साईडला जर पाहिलं एम जी सायबस्टर जे आहे ते बाकीचे पब्लिकेशन चालवत आहे, मी देखील चालवणार आहे. सो ओव्हरऑल गाडीचे जे डायनामिक्स वगैरे कशी आहे, गाडी कशी चालते आहे, टर्न वगैरे घेताना एकदम शार्प टर्न असतील तर ते आपण आता इथे पाहणार आहोत. ओके, तर आता आपण गाडीमध्ये बसणार आहोत. सो बेसिकली मी आहे ना फर्स्ट आपले निरंजन भाऊ आहेत, तर ते मला आधी ह्या ट्रॅकबद्दल आहे ना पूर्णपणे माहिती सांगतील, गाडी वगैरे कशी चालवायची काय, आणि त्यानंतर मग मी चालवणार आहे गाडी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सेफ्टी खूप महत्त्वाची आहे, सीट बेल्ट आपण लावलेला आहे. सो सुदर्शन भाऊ, स्टेअरिंग तुमच्याकडे आता. सो आप बताइए हमें गाडी के बारे में थोडासा.
मी पण मराठीत करू का कसं?
हां मराठी, अहो मग तर लय भारी काम होईल, क्या बात आहे. म्हणजे विषय आज झाला की सुदर्शन भाऊ आपले मराठीचे, निरंजन भाऊ निरंजन भाऊ जर पाहिले तर मराठीचे, पण मस्त आता आपली केमिस्ट्री एकदम जुळणार आहे. अच्छा, हे समोरचे जे कोण आहेत त्याच्यामध्ये?
समोरचे जे कोन्स,
ओके
राईट, एक फॉर्टी टू फिफ्टीचा कॉन्स्टंट स्पीड ठेवायचा.
ओके,
स्पीडवर फोकस न करता फक्त स्टिअरिंगवर फील घ्यायचं गाडी.
अच्छा, ओके, येस, हो हो हो, <laughs>
स्टार्ट. किती जोरात टर्न होऊ शकते बघ.
ओके, येस, आता आपण गाडी चालवणार आहोत.
रेग्युलर ड्रायव्हिंग ट्रॅक
दोन.
स्लो त्यात स्पीड तुमच्या जजमेंटनुसार, कुठे जास्ती स्लो व्हावं लागलं तर काय राईटचे ते तीन कोन्स आहेत त्याच्या तिकडे जायचं आणि मग परत आपल्या बाजू.
बरोबर, आणि परत ओके. तर मित्रांनो, एक्सपिरियन्स तर खूप खतरनाक होता. आता हॉट लॅपवरती देखील आपण जाणार आहोत. चला तर मित्रांनो, आता स्लॅलम टेस्ट झाल्यानंतर फायनली गाडी आपल्याला भेटलेली आहे. सो या गाडीबद्दल मी तुम्हाला जरा डिटेलमध्ये माहिती सांगतो, कारण काय होतं, भारतातली पहिली all wheel drive sports electric car आहे. सो फ्रंट लुकमध्ये जर पाहिलं, एक बोल्ड जे डिझाईन आहे स्पोर्ट्स कारसारखं, हे तुम्हाला इथे पाहायला भेटतं. हेडलॅम्प एल ई डीमध्ये आहे, फ्रंट पार्किंग सेन्सर तुम्हाला इथे मिळून जातात. Then ADAS level टूचे देखील फीचर्स आहे. एम जीचा जो लोगो आहे हा तुम्ही इथे पाहू शकता. आता ह्या गाडीची हिस्ट्री जर तुम्हाला सांगायची ठरली तर ही गाडी आहे ना, ई व्ही सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर झिरो टू हंड्रेड जर स्पीड अचीव करायचं तर फक्त थ्री पॉईंट टू सेकंदमध्ये जे आहे ते अचीव करते. आणि प्लस ज्या प्राइझिंगमध्ये एम जीने ही गाडी लॉन्च केली आहे भारतीय मार्केटमध्ये, तर ती देखील बऱ्यापैकी कॉम्पिटेटिव्ह आहे. कारण की तुम्हाला जर ह्या टाईपमध्ये कन्व्हर्टेबल जे सीझर डोर आहेत ह्या टाईपमध्ये जर गाड्या घ्यायच्या असतील ना, तर ऑलमोस्ट एक दीड दोन कोटीच्या पुढे जे आहे ते तुम्हाला रक्कम जी आहे ते मोजावी लागते. बट इथे एम जीने जर पाहिलं तर एक चांगला जो प्रोडक्ट आहे, माझ्या मते ज्यांना ती जी आवड आहे तर त्यांच्यासाठी ही गाडी जर पाहिली तर नक्कीच जे आहे ते असू शकते. सो फ्रंट प्रोफाईल असं काय तुम्हाला पाहायला भेटतो. आपण साईड प्रोफाईल पाहूया. ओके, साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर आता या गाडीचा बॅटरी पॅक सत्याहत्तर किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक हा या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. पाचशे ऐंशी किलोमीटरची सर्टिफाईड रेंज आहे. आणि हा जो बॅटरी पॅक आहे ना, हा फक्त एकशे दहा एम एमचा आहे, जो की सर्वात जो आपण थिनेस्ट आपण ज्याला म्हणतो ना बॅटरी पॅक, तो इथे ऑफर करण्यात आलेला आहे. एकशे पस्तीस एम एमचा जो ग्राउंड क्लिअरन्स हा तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातो. आता तुम्ही म्हणणार की भारतीय रोड कंडिशनच्या नुसार जर विचार केला तर हा कमी आहे, पण स्पोर्ट्स कारचं जो फील आहे हा लो ग्राउंड क्लिअरन्सच येतो. सो इथे हा ऑफर करण्यात आला आहे. इथे तुम्ही पाहू शकता डोरवरती जे सेन्सर आहे ते देण्यात आलेले आहे, कारण की ह्या गाडीमध्ये जे सीझर डोर आहे ते ऑफर करण्यात आले आहे. सो अशा पद्धतीनं ते जे आहे ते ओपन होतात आणि आतल्या साईडला एक बटन आहे. सो तुम्हाला जर ते बटन प्रेस केलं तर अशा पद्धतीनं जे डोर आहेत ते क्लोज होऊन जातात. इथे जर पाहिलं तर जी चार्जिंग तुम्ही गाडी करू शकता त्याच्यासाठी इथे जो चार्जिंग गन लावण्याची जागा आहे ती इथे देण्यात आलेली आहे. टायर प्रोफाईल जर पाहिली तर ह्या गाडीमध्ये टायर देखील लो प्रोफाईल देण्यात आलेले आहेत. दोनशे पंचेचाळीस चाळीस आर ट्वेंटी प्रोफाईलचे आहेत. तुम्ही ओव्हरऑल डिझाईन पाहू शकता. इथे जे ब्रेम्बोचे कॅलिपर आहेत ते ऑफर करण्यात आले रेड कलरमध्ये आणि ओव्हरऑल त्याचा जो डिझाईन आहे ना ते सुद्धा चांगलं जे आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळतं. आणि रूफ ऑब्वियसली कन्व्हर्टेबल आहे. सो दहा सेकंदामध्ये तो ओपन क्लोज जे आहे ते तुम्ही करू शकता. म्हणजे ओपन करायचं असेल दहा सेकंदात होतो, क्लोज करायचं असेल तर दहा सेकंदात होतो. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं कनेक्टेड तुम्हाला लाईट्स मिळून जातात. आणि एक इंटरेस्टिंग फीचर म्हणजे हे जर टर्न इंडिकेटर पाहिलं ते ॲरोमध्ये आहे. सो हे देखील एक वेगळं डिझाईन आहे. अगेन रिअर साईडचा जो बंपर आहे हा देखील स्पोर्ट्सची तुम्हाला पाहायला भेटतो. रिअर कॅमेरा आहे आणि जो बूट आहे हा देखील तुम्हाला इथे चांगल्या पद्धतीने ऑफर करण्यात आलेला आहे, जो की चांगला आहे आणि बऱ्यापैकी तुम्ही साहित्य जे आहे ते ठेवू शकता. आणि हा तुम्ही अशा पद्धतीनं क्लोज करू शकता. रिअर जो ग्लास आहे ना यालासुद्धा डिफॉगर देण्यात आलेला आहे बरं का. इथे एम जीची बॅजिंग आहे. आता अजून एक जे स्पेस मॅनेजमेंट आहे बोनटमध्ये देण्यात आलेले आहे ते देखील मी तुम्हाला दाखवतो. सो फ्रंट जो बोनट आहे अशा पद्धतीने हायड्रॉलिक ओपन होतो. हायड्रॉलिक इन the sense की हायड्रॉलिक स्टड देण्यात आलेले आहेत. तुम्हाला हाताने जो आहे थोडा वर करावा लागतो. पुढे कुठलाही स्पेस नाही, मला वाटलं होतं स्पेस आहे बट इथे स्पेस देण्यात आलेला नाही आहे. आता आपण काय करूया, आतमध्ये थोडंसं इंटिरियर चेक करूया. त्यानंतर मित्रांनो या गाडीचा इंटरेस्टिंग फीचर म्हणजे हा जो वरचा रूफ आहे हा फक्त दहा सेकंदामध्ये तुम्ही ओपन आणि क्लोज करू शकता. आणि सोबतच डोअर जर पाहिले तर अशा पद्धतीने जे आहे ते ओपन होतात. ही गाडी टू डोअरमध्ये असणार आहे, त्यामुळे दोनच व्यक्ती जे आहेत इथे बसू शकतात. तुम्ही ओव्हरऑल पाहू शकता लेआउट, म्हणजे तुम्हाला एक कॉकपिटमध्ये बसल्यासारखा जो फील आहे हा इथे येणार आहे. स्टेअरिंग रेड कलरमध्ये लेदरने जे आहे ते रॅप केलेलं आहे. इथे तुम्हाला एक सुपर स्पोर्ट्स मोड देखील देण्यात आलेला आहे. हा जर तुम्ही प्रेस केला तर गाडी एकदम जो स्पीड आहे ओव्हरऑल ते तुम्हाला मॅक्झिमम जे अचीव आहे ते तुम्ही करू शकता. Then तीन स्क्रीन तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्ले वायरने जे आहे ते तुम्हाला कनेक्ट करायचं आहे. प्लस ए सीचे जे कंट्रोल आहेत ते तुम्ही इथनं करू शकता. सोबतच स्क्रीन देखील देण्यात आलेली आहे, याच्या थ्रू देखील तुम्ही जो ए सीचा कंट्रोल आहे हा करू शकता. इथे parking R and D dedicated button देण्यात आलेले आहे. सो तुम्ही जर असं क्लिक केलं तर ड्रायव्हरती जाऊ शकता, रिव्हर्सवरती जाऊ शकता. Then जे डोअरचे कंट्रोल आहेत हे तुम्हाला इथे देण्यात आलेले आहेत. डोअर तुम्ही इथनं ओपन क्लोज करू शकता, रूफ इथनं ओपन क्लोज करू शकता. दोन कप होल्डर देण्यात आलेले आहेत.
आर्मरेस्टच्या खाली देखील जागा आहे आणि इथे टाईप सी आणि टाईप ए जे यू एस बी पोर्ट आहेत ते देण्यात आलेले आहेत. गाडीमध्ये चार एअरबॅग तुम्हाला स्टँडर्ड दिले जातात. ही गाडी जर पाहिली तर ऑल व्हील ड्राईव्हच्या ऑप्शनसोबत आहे, म्हणजे फ्रंट साईडला सुद्धा मोटर आहे, रिअर साईडला सुद्धा मोटर आहे आणि जी पॉवर आहे पाचशे दहा पी एस आणि सातशे पंचवीस न्यूटन मीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. सीट्स क्वालिटी तुम्ही पाहू शकता. ओव्हरऑल तो जो एक प्रीमियमनेस आहे हा तुम्हाला इथे नक्कीच जाणवतो. ओव्हरऑल व्ह्यू वगैरे तुम्हाला पाहायचा असेल ना त्याच्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट आहे बरं का ही गाडी. आणि स्टेअरिंग येस मस्त ऑपरेट तुम्ही करू शकता बरं का, म्हणजे एवढं प्रीमियम फील जो आहे तो या गाडीमध्ये नक्कीच आहे. ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल असेल, ॲडॅस लेवल टूचे features, automatic rain sensing wiper, headlamp वगैरे असे फीचर जे आहेत तुम्हाला ही गाडी ऑफर करते. आता आम्ही हॉट लॅपवरती देखील गाडी चालवणार आहोत. तिथे ना म्हणजे मॅक्झिमम जे स्पीड आहे, गाडी कशी चालते हे देखील आता मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दाखवतो. अजून जर पाहिलं तर बोसचे जे स्पीकर्स आहेत ते या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. आणि बाकी तर काय राहिलं गाडीचं, तुम्हाला जर काही अजून देखील माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि लिमिटेड पिरियडसाठीच आम्हाला गाडी भेटली बरं का, त्यामुळे रेंज टेस्ट वगैरे काय आम्ही काय अलाउड नाही इथं करणं पण. आणि आता पुढचं हॉट लॅप आहे, चला हॉट लॅपवरती जाऊया. Okay guys, so basically M G Cyberster आत्ता मी चालवणार आहे. तुम्ही गाडी ओव्हरऑल पाहू शकता, दोन नंबरची गाडी आपल्याला भेटलेली आहे. सो चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गाडीच्या आहे ना आतमध्ये बसल्यानंतर तुम्हाला ओव्हरऑल जो फील आहे तो कसा आहे तो हा देखील पाहूया. सो मी बसलेलो आहे आतमध्ये, त्यानंतर ओ भाई थोडासा अँगल मी सेट करून घेतो बरं का.
Hi.
Hi sir, hi. Okay, आपला अँगल झालेला आहे आता सेट. मी मोबाईलमध्ये पाहतोय कारण की मी एकटाच शूट करतोय बरं का, ॲक्च्युली विश्रुत दुसऱ्या साईडला गेलेला आहे. सो चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. Hello sir, my name is Vishal.
Hi, I'm Veer.
Okay, hi Veer.
Have you driven on this track before?
Yes yes, थोडंसं आपण सीट आहे ना ॲडजस्ट करून घेऊया.
Adjust the steering.
ओके
स्टीयरिंग को भी कर लो एडजस्ट.
ओके
और चलिए.
ओके, आता आपण या गाडीचं टॉप स्पीड देखील पाहणार आहोत बरं का. So let's see, first time Buddha international सर्किटमध्ये मी गाडी चालवतोय. Super excited. Actually मागच्या वेळेस एक इव्हेंट आला होता, बट तिथे आम्ही को ड्रायव्हर साईडला बसलो होतो, बट आत्ता मी स्वतः गाडी चालवतोय. Okay sir, all right, ठीक आहे.
Alright. ये यहाँ से लेफ्ट जाती है ट्रैक.
यहाँ से left uphill. Now we have to go right.
Okay okay
So it's fifty meters, hundred meters, hundred fifty meters to the corner.
okay
अब आप आराम से आप सीधा करके सीधा निकालिए गाड़ी को।
okay go.
गो,
हो हो हो
गाड़ी लीजिए। एक्सेलेंट। अब फिर थोड़ा एक्सेलरेशन दे दीजिए।
लिटरली जे स्पीड पकडते ना गाडी, नेक्स्ट लेवल आहे
ब्रेक, ब्रेक और तेज।
भाई. काय एक्सपिरियन्स होता, जबरदस्त एक्सपिरियन्स माहिती आहे का. म्हणजे एम जी सायबरस्टरचं नाव आपण भरपूर ऐकलं होतं, बट फायनली मला ही गाडी बुद्ध इंटरनॅशनल सर्किट दिल्ली या ठिकाणी मी चालवली बरं का. आणि म्हणजे ई व्ही कार चालवण्याची जी मजा आहे ना भाई, ह्या गाडीकडून शिकायची खरंच. म्हणजे ओव्हरऑल तो जो टॉर्क आहे, तो जो पिकअप आहे आणि तो ओव्हरऑल जो फील आहे, म्हणजे गाडीमध्ये आतमध्ये बसल्यानंतर सुद्धा आहे ना तुम्हाला तो जो असा कंजेस्टेड फील आहे तो वाटत नाही, कारण की गाडीमध्ये स्पेससुद्धा आहे, पॉवर देखील आहे. आणि ज्या प्राइसिंगमध्ये ही गाडी येते ना भाई, मी लिटरली तुम्हाला सांगतो की जर तुम्ही शौकीन असाल, बजेट असेल तर ई व्ही सेगमेंटमध्ये ही गाडी आहे ना तुमच्या गॅरेजमध्ये ठेवा भाई. नेक्स्ट लेवल एक जो तुमचा समाजामध्ये एक स्थान आहे ते देखील वेगळं होतं. आणि तुमच्याकडे देखील एक ई व्ही कार आहे जे की एक अठ्ठ्याहत्तर लाख ते ऐंशी लाखाच्या ऑन रोड किमतीमध्ये जर पाहिलं तर ही गाडी येऊन जाते. सो चांगला एक्सपिरियन्स आहे गाडीबद्दल. मी तर पर्सनली तुम्हाला सांगेल, निगेटिव्ह जर काही बोलायचं ठरलं तर ग्राउंड क्लिअरन्स आहे, बट स्पोर्ट्स कारचा तुम्ही जर विचार केला तर ग्राउंड क्लिअरन्स ऑलरेडी कमी असतो आणि ज्या प्राइसिंगमध्ये ही गाडी येते त्या प्राइसिंगमध्ये वर्थ it आहे बरं का. मस्त एक्सपिरियन्स होता. बाकी ह्या गाडीबद्दल तुमचे अजून देखील काही प्रश्न आले असतील. आणि हां, ह्या गाडीबद्दल बोलायचं ठरलं तर ह्या गाडीमध्ये तुम्हाला फर्स्ट ओनर तुम्ही जर झाले तर लाईफ टाईम वॉरंटी देखील येते. प्लस एकशे पन्नास किलोवॅट आवरचा जो डी सी फास्ट चार्ज आहे त्याच्या थ्रू ही गाडी चार्ज होते. आणि within zero to eighty percent तुम्हाला जर चार्ज करायचं असेल तर जवळपास तुम्ही चाळीस ते पन्नास मिनिटामध्ये सुद्धा ही गाडी फुल चार्ज आहे ते करू शकता. त्यामुळे चार्जिंग देखील मल्टिपल ऑप्शन आहे. जो ए सी फास्ट चार्जर आहे तो देखील एम जी जे आहे त्या गाडीसोबत प्रोव्हाइड करते. सो तो सुद्धा तुम्ही तुमच्या गॅरेजमध्ये जो आहे तो लावू शकता, जेणेकरून तुमची गाडी समजा तुम्ही घरी जर चार्ज केली तर एक अराउंड पाच ते आठ तासामध्ये तुम्ही फुल चार्ज ही गाडी करू शकता.
बाकी एम जी सिलेक्टचे शोरूम आहेत, तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. मुंबई आणि पुण्यामध्ये शोरूम झालेले आहेत आणि एम जी सिलेक्टची वेबसाईट देखील आहे, तिथे देखील इन्क्वायरी करू शकता. गाडीबद्दल तुम्हाला अजून देखील काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. कार कन्सल्टन्सी देखील आपण चालू केलेली आहे, सो त्याची देखील लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सो जेणेकरून तुमचा काय कार घेण्याचा जो जे कन्फ्युजन होतं ना त्याच्या माध्यमातून मी देखील तुम्हाला गायडन्स करेल आणि एक सोपा मार्ग जो आहे तो नक्कीच या ठिकाणी होऊ शकतो. बाकी भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.